धुळे शहरासह जिल्ह्यात चोरी, लुटमार, घरफोडी करणे, महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडणे या घटनांमध्ये वाढ झाली आहे. एक घटनेचा तपास लागत नाही तोच दुसरी घटना घडते. विक्रमसिंग राजपुरोहित यांनी त्यांच्या मालकीच्या मोटरसायकल चोरीस गेल्याची तक्रार शिरपूर पोलीस ठाण्यात केली होती. त्यानुसार पोलिसांनी डीबी पथक सक्रिय केले. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार वाघाडी कुवे फाट्यावर सापळा रचला. यात पोलिसांना दोन संशयित आढळले. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी अनिल पावरा आणि दीपक पावरा या दोघांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी विविध भागातून मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून विविध कंपनीच्या 12 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. या मोटारसायकलींची किंमत बाजारभावानुसार 13,90,000 रुपये आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्या पथकाने ही कारवाई केली.
त्यानुसार दिनांक 11/6/25 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वाघाडी ते वाडी गावच्या दरम्यान दोन इसम एक यामा कंपनीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येत आहेत. ती चोरीची असण्याची शक्यता असल्याची बातमी मिळाल्यावरून डीबी पथकाने सापळा रचून तेथे मोटर MT 15 या मोटरसायकलवर आलेल्या दोघांना त्या ठिकाणी ट्रॅप लावून पकडले. त्यांचे नाव अनिल जोबा पावरा, वय 22, शिंगावे, तसेच दीपक हिरालाल उर्फ विजय पावरा, राहणार मोयदा शिरपूर, असे दोघं त्या ठिकाणी मिळून आले. त्यांना मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडाउडीची उत्तर दिली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडून जळगाव, नंदुरबार, बडवानी जिल्ह्यातून चोरी केलेल्या एकूण 12 मोटरसायकली वाघाडी, कुवे, शिंगावे, आर्थे अशा ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या, त्या रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. 12 मोटरसायकली 13,90,000 रुपयाच्या डीबी पथकाने रिकव्हर केलेल्या आहेत. मागील 3 महिन्यात शिरपूर पोलीस निरीक्षक श्री परदेशी व त्यांच्या पथकाने एकूण 31 मोटरसायकली या 3 महिन्यामध्ये रिकव्हर केलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक परदेशी व त्यांच्या टीमची ही सर्वात मोठी कामगिरी या ठिकाणी आपल्याला पाहायला.